नमस्कार शेतकरी मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून नमो शेतकरी आणि पीएम किसान संदर्भात एक महत्त्वाचा असा अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. कारण की पीएम किसान योजनेच्या 19व्या हप्त्याचं वितरण 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते वितरण होणार आहे. शेतकरी बांधवांच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र नसल्यावर आम्हाला हा हप्ता येणार का? याचबरोबर लँड रेकॉर्डचा नो प्रॉब्लेम असल्यावर आम्हाला हप्ता येणार का नाही येणार? याचबरोबर आधार सीडिंग, KYC ह्या सगळे प्रॉब्लेमचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि शेतकऱ्यांचा सगळ्यात मोठा प्रश्न तो म्हणजे दादा, नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याची तारीख राज्य सरकारने जाहीर केली नाही, मग आता पीएम किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारने जाहीर केली, परंतु आम्हाला केंद्र सरकारच्या पीएम किसानच्या 19व्या हप्त्याबरोबर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या 6व्या हप्त्याचं वितरण होणार का? हे दोन हप्ते आमच्या खात्यामध्ये एकत्र येणार का? याच्या संदर्भात संपूर्ण डिटेलमध्ये माहिती आणि अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. सर्व शेतकरी बांधवांना एक महत्त्वाची विनंती आहे, चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच शेती संबंधित नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर शेतकरी मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपण फार्मर ID काय हे समजून घेण्याचा प्रयत्न करूया थोडक्यात. तर शेतकरी मित्रांनो, फार्मर ID म्हणजे जे काही सरकारने, केंद्र सरकारने 7 योजना आणल्या आणि त्या 7 योजनेपैकी महत्त्वाची एक योजना आणि ती योजना आहे ॲग्रीस्टेक. आणि ॲग्रीस्टेक योजनेच्या माध्यमातून शेतकऱ्यांना फार्मर ID म्हणजेच मराठीमध्ये शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढायला सांगले आहे. आणि आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये आपण जर पाहिलं तर जवळपास 1 कोटीपर्यंत शेतकरी आहेत आणि बऱ्याचशा शेतकऱ्यांनी फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढलं नाही आहे. मग शासनाच्या माध्यमातून असंच बोललं जातं की तुम्ही जर फार्मर ID किंवा शेतकरी विशिष्ट काढलं हे जर कागदपत्र काढलं नाही तर तुम्हाला नमो शेतकरी आणि पीएम किसानचे पैसे येणार नाहीत. तर हो, खरं आहे, तुम्हाला फार्मर ID म्हणजे शेतकरी विशिष्ट ओळखपत्र काढावंच लागणार आहे. तुम्ही जर फार्मर ID नाही काढला तर तुम्हाला येणारा पुढचा पीएम किसानचा हप्ता येणार, परंतु त्याच्या पुढचे हप्ते बंद पडू शकतात. त्यामुळे तुम्हाला फार्मर ID काढणं अत्यंत गरजेचं आहे आणि महत्त्वाचं आहे. हा झाला पहिला प्रॉब्लेम तुमचा. त्यामुळे लवकरात लवकर फार्मर ID काढून घ्या आणि पुढचे नमो शेतकरी आणि पीएम किसानच्या हप्त्यासाठी पात्र व्हा आणि पुढचे हप्ते मिळवत राहा. अशा संदर्भातलं नवीन अपडेट होतं. याचबरोबर दुसरा प्रॉब्लेम म्हणजे लँड रेकॉर्ड. तर शेतकरी मित्रांनो, अद्यापही तुमचा पीएम किसानच्या योजनेसाठी किंवा नमो शेतकरी योजनेसाठी तुमचा लँडचा रेकॉर्डचा प्रॉब्लेम जर नो असेल तर लवकरात लवकर तो यस करून घ्या, कारण की जर तुम्ही यस नाही केला तर तुम्हाला येणारे पुढचे नमो शेतकरी आणि पीएम किसानचे हप्ते हमेशासाठी तुमचे बंद पडून जातील. त्यामुळे जवळच्या तहसील कार्यालयामध्ये, जवळच्या तुमच्या तालुक्याच्या तलाठी कार्यालयामध्ये असेल किंवा याचबरोबर तुमचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय जे काय जवळचं तालुक्यावरचं आहे त्या ठिकाणी जाऊन तुमचा सातबारा असेल, तुमचं होल्डिंग असेल, तुमचं आधार कार्ड असेल, तुमचं पीएम किसान नमो शेतकरीचं स्टेटस असेल, ते सर्व घेऊन तुम्हाला तो लँडचा प्रॉब्लेम जे नो आहे तुम्हाला त्या तिन्हीपैकी एका ठिकाणी जाऊन तुम्हाला यस करता येतो. हे फक्त तुम्हाला करायचं आहे. याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचा दुसरा प्रॉब्लेम म्हणजे KYC. तर शेतकरी मित्रांनो, बऱ्याचशा 1 ते 2 वर्षापासून शासनाच्या माध्यमातून सांगलं जात आहे, तुम्ही PM किसानची KYC करा, तुम्ही PM किसानची KYC करा, परंतु बऱ्याचशा शेतकरी बांधवांनी अद्यापही PM किसानची KYC केलेली नाही. त्यामुळे जवळच्या CSC केंद्रावर जाऊन तुम्ही PM किसानची KYC करून घ्या, अन्यथा तुम्हाला PM किसान आणि नमो शेतकरीचा लाभ भेटणार नाही. याचबरोबर तुम्ही जर PM किसानची KYC केलेली असेल तर तुम्हाला काही कुठेच करायची गरज नाही आणि तुम्हाला नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करायची गरज नाही. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या माध्यमातून प्रश्न विचारला जातो की दादा, नमो शेतकरी PM किसानसाठी नमो शेतकरीसाठी वेगळी KYC करावी लागेल का? तर नाही, तुम्हाला नमो शेतकरीसाठी काय वेगळी KYC करायची गरज नाही आहे. याचबरोबर आधार सीडिंग म्हणजे आधार सीडिंगमध्ये आधारला बँक खातं लिंक असणे किंवा नसणे. बऱ्याचशा शेतकऱ्यांच्या याच्या अगोदर आधारला बँक खातं लिंक होतं, परंतु जे काही बँक खातं होतं कमी पैसे असल्यामुळे किंवा काही प्रॉब्लेम्समुळे ते खातं शेतकऱ्याचं बंद पडलेलं असेल तर आधार सीडिंग म्हणजे आधारला बँक खातं ते लिंक होतं, ते बंद पडून जातं, अनलिंक होतं. त्यामुळे शेतकऱ्याला ते खातं परत जरी चालू झाले असेल तर ते चेक करावं लागेल किंवा लिंक करून घ्यावं लागेल. ते जर जमत नसेल तर लवकरात लवकर इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं उघडून घ्या, कारण की इंडियन पोस्ट पेमेंट बँकेचं खातं NPCIला 24 तासामध्ये लिंक होतं, त्यामुळे ते सुद्धा तुम्ही करू शकता. आता हे 4 प्रॉब्लेम्स होते आणि 4 प्रॉब्लेम्स महत्त्वाचे आहेत, ते तुम्ही दुरुस्त करून घ्या. आता मित्रांनो, विचार करणार महत्त्वाच्या विषयावर. PM किसानच्या 19व्या हप्त्याची तारीख केंद्र सरकारच्या माध्यमातून जाहीर झालेली आहे. PM किसानचे 2000 रुपये 24 फेब्रुवारी 2025 रोजी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते देशातील एकूण 11 कोटी शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये आणि आपल्या महाराष्ट्र राज्यातील 90,50,000 शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये 24 फेब्रुवारीला 2000 रुपये जमा होणार आहेत. परंतु राज्य सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरीचे 2000 जमा होणार का हा शेतकऱ्यांचा प्रश्न होता, परंतु अद्यापपर्यंत शासनाच्या माध्यमातून पैसे जमा होणार का नाही स्पष्टपणे सांगण्यात आलेलं नाही. परंतु ज्यावेळेस ही नमो शेतकरी योजना चालू केली होती त्या योजनेअंतर्गत त्या GRमध्ये असं लिहिलं होतं की तुम्हाला PM किसानच्या योजनेच्या हप्त्याबरोबर तुम्हाला नमो शेतकरीचे पैसे भेटणार. त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकतो की या PM किसानच्या 19व्या हप्त्याबरोबर तुम्हाला नमो शेतकरीच्या 6व्या हप्त्याचे सुद्धा वितरण होऊ शकतं. शासनाच्या माध्यमातून अद्यापही कोणतीही कारवाई केली नाही, परंतु जे GRमध्ये होतं ते मी तुम्हाला सांगण्याचा थोडक्यात प्रयत्न केलेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे छोटंसं नमो शेतकरी आणि PM किसान संदर्भातलं अपडेट होतं. हे अपडेट तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर एक लाईक करा आणि ही महत्त्वाची अशी PM किसान आणि नमो शेतकरी संदर्भातली माहिती प्रत्येक शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. त्यामुळे ही माहिती पोहोचवण्याकरिता तुम्हाला शेअर बटनावरती क्लिक करून व्हॉट्सअपवरती शेअर करावं लागेल आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुर्तास इथेच थांबतो, तोपर्यंत आपल्या सर्वांच्या मनापासून धन्यवाद.